नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आहे 1120 क्विंटल. किमान दर 1800 रुपये, कमाल दर 2911 रुपये, सर्वसाधारण दर 2801 रुपये. पुढील बाजार समिती अकोले. आवक आहे 788 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2661 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर. आवक आहे 6087 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 3110 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव. आवक आहे 4096 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 2660 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर. आवक आहे 7559 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये. पुढील बाजार समिती रामटेक. आवक आहे 24 क्विंटल. किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये.